2014मध्ये मराठा आंदोलकांचा विराट मूकमोर्चा निघाला होता. तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या सामना मुखपत्रात या मोर्चावर मुका मोर्चा अशी या मोर्चाची टिंगल उडवण्यात आली होती. उद्धव ठाकरे यांनी कधीही मराठा आरक्षणाला उघड पाठिंबा दिला नाही. जे काही आरक्षण मिळाले होते ते सुद्धा हायकोर्टात त्यांना टिकवता आले नाही. शरद पवार साहेबांची तर बातच काही और आहे. जातीयवादाचा राजकारणात त्यांचा हात कोणीच धरू शकत नाही. ज्या मराठा आरक्षणाला त्यांनी नेहमी विरोध केला त्याचेच राजकारण करून त्यांनी खासदार निवडून आणले. गंमत अशी की जे उपोषणाला बसले ते फक्त सरकार देवेंद्र फडणवीस यांना दोष देत राहिले. शरद पवार साहेबांनी आरक्षणासाठी काय केले यावर ते बोललेच नाही. उद्धव ठाकरे यांनी मराठा आरक्षणाला कधीच उघड पाठिंबा दिला नाही, तर शरद पवारांनी मराठा आरक्षणाला विरोध केला. पण महाराष्ट्राची जनता यांच्या राजकारणाला बळी पडली.